तब्बल 42 वर्षांनी फोफेरी हायस्कूलच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. Raigad OV News. वाघरण दीपक पाटील. तब्बल 42 वर्षांनी फोफेरी हायस्कूलच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी जलपाडा येथे संजय भाऊ गावंड फार्म हाऊसवर घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी निवृत्त शिक्षक प्रभाकर भाऊ पाटील व संगीता दिलीप भोईर यांनी श्रीगणेश मूर्तीचे पूजन करून सुरुवात झाली. यावेळी प्रथम दिवंगत माजी विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहिली. व्यासपीठावर उपस्थित अध्यक्षांसह सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत श्रीकांत गावंड, सुजाता पाटील व संगीता भोईर यांनी केले. सन 1982 ते 83च्या माजी विद्यार्थीमध्ये भारतीय तटरक्षक दलाचे निवृत्त प्रधान अधिकारी जयदीप जयवंत पाटील, सेवानिवृत्त सैनिक गणेश जनार्दन पाटील, रायगड भूषण पत्रकार दीपक पाटील व अतिथी भारतीय हवाई दलातून निवृत्त आणि बीआरसी अधिकारी दिलीप एकनाथ भोईर आदींचा अध्यक्षांच्या मार्गदर्शनात माजी विद्यार्थ्यांनी सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर स्थित नितीन ठाकूर, संजय गावंड आणि सत्कार मूर्तींनी मनोगते व्यक्त केली. त्यानंतर स्नेहमेळाव्याला उपस्थित सर्व 41 माजी विद्यार्थ्यांनी आपली नव्याने ओळख करून देताना कुटुंबाचा सुद्धा परिचय विशद केला. प्रवीण पाटील, जयवंत वाणी, सुभाष म्हात्रे, रंजना मोकल, अरुणा पाटील, चंपा पाटील, लता पाटील, सुजाता टेमकर, सुबोध पाटील, कृष्णा मोकल इत्यादी सर्वच विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी मनोगत व्यक्त केली. त्यानंतर छान व्हेज नॉनव्हेज भोजनाचा सर्वांनी आस्वाद घेतला. पुढे करावके गाणी झाली. छान आनंद घेत एकमेकांना पत्ते आणि मोबाईल नंबर देत पुढील कार्यक्रम त्यावेळच्या उपलब्ध व संपर्कात येणाऱ्या शिक्षकांसह नितीन ठाकूर यांच्या फार्म हाऊसवर करण्याचे आयोजन करून निरोप घेण्यात आला.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.